Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Yawal तालुक्यातील न्हावी येथील रहिवासी पंकज गोपाळ चोपडे, वय वर्ष 35, यांची भुसावळ येथे लोकसभा निवडणुकीत निवडणूक कर्मचारी म्हणून नियुक्ती झालेली होती. सोमवारी भुसावळ येथील तहसील कार्यालयात मतदान केंद्रावर उपस्थित राहण्यासाठी ते आले असता तेथील साहित्य वितरणाचे कामकाज केल्यानंतर त्यांना अचानक चक्कर आल्याने ते जमिनीवर कोसळले. यानंतर त्यांना तात्काळ जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. नंतर पुढील उपचारासाठी त्यांना पुढे खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दरम्यान मंगळवारी म्हणजेच दिनांक 23 एप्रिल रोजी मतदानाच्या दिवशी रात्री 11 वाजेच्या सुमारास उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. यामुळे शिक्षक संघटनेमध्ये प्रशासकीय कामकाजाला धरून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवरती ड्युटी बजावण्यासाठी दडपण हे टाकले जात असल्याचा आरोप संघटनेच्या वतीने प्रशासनावर केला जात आहे. याआधी सुद्धा काही दिवसांपूर्वी या शिक्षक संघटनेने या दडपशाही धोरणाला धरून होणाऱ्या त्रासासंदर्भातील आपले निवेदन प्रांताधिकारी आणि भुसावळ निवडणूक अधिकारी श्रीकुमार चिंचकर यांना दिले होते आणि या निवेदनाचे खरे प्रत्यक्ष स्वरूप JT Mahajan polytechnic college, Faizpur येथे नोकरीस कार्यरत असलेल्या पंकज चोपडे यांच्या निधनावरून निदर्शनास आलेले आहे. चोपडे कुटुंबियांवरती दुःखाचे सावट आलेले असून पंकज चोपडे यांच्या पश्चात परिवारामध्ये वयोवृद्ध आई वडील, पत्नी आणि दोन मुली या सदस्यांचा समावेश आहे. पंकज चोपडे यांच्या निधनामुळे या परिवारातील कर्ता पुरुषच गेल्याने त्यांच्या परिवारातील एका सदस्यास शासकीय नोकरीत समाविष्ट करण्यात यावे, याशिवाय सरकारने त्यांना विशेष आर्थिक सहाय्य करावे, अशा स्वरूपाचे निवेदन शिक्षक संघटनेचे RR Dhangar, SS Ahire, Tukaram Sonawane, Sunil Wankhede यांच्याकडून भुसावळ प्रांत कार्यालयातील लिपिक सुशील भावसार यांना देण्यात आलेले आहे. तर पंकज चोपडे यांच्या निधनामुळे न्हावी परिसरासह संपूर्ण जळगाव जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे.
सभेची निवडणूक या ठिकाणी पार पडलेली आहे. या ठिकाणी शिक्षकसह शाळेतील कर्मचारी या ठिकाणी झुमलेले होते. असंच एक काही ठिकाणी सोमवारी भुसावळ तहसील कार्यालयामध्ये न्हावी येथील पंकज चोपडे, वय 35, या कर्मचाऱ्याचा या ठिकाणी चक्कर हा पडलेला होता. त्याला तात्काळ ठिकाणी मंगळवारी दवाखान्यामध्ये हलवण्यात आलं आणि त्यानंतर आज त्याचा मृत्यू झालेला आहे. शिक्षक कर्मचाऱ्यांकडनं या ठिकाणी निवेदन दिलं गेलेलं आहे, मागणी केलेली आहे. मला सांगा, कोणत्या विषयात मागणी केली, निवेदन दिलेलं आहे?
आम्ही सदर शिक्षकाला जो काही त्रास झालेला आहे, तर तो त्रास त्या ठिकाणी होऊ नये आणि यापुढे प्रत्येक कर्मचाऱ्याला त्या ठिकाणी सुखसुविधा मिळाव्या, मेडिकल मिळावी, यासाठी आम्ही मागच्या हप्त्याला सुद्धा आम्ही तहसीलदार कार्यालयात निवेदन दिलं होतं, परंतु त्या निवेदनाचं कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. आणि कर्मचाऱ्याला कामावर जाताना ज्या काही मिटिंगमध्ये सुखसुविधा सांगितल्या जातात त्या प्रत्यक्ष मिळत नाहीत. उदाहरणार्थ मी स्वतः एक टाकरखेडा त्या ठिकाणी प्रिसायडिंग ऑफिसर म्हणून काम करत होतो. साधी पाण्याची सुद्धा त्या ठिकाणी व्यवस्था नव्हती. मी प्रिसायडिंग ऑफिसर सेक्टर ऑफिसला फोन केला, सेक्टर ऑफिसला आपण तात्पुरती व्यवस्था करा, पण ती व्यवस्था त्यांच्याकडून सुद्धा झालेली नाही. म्हणजे असा जर कर्मचाऱ्याला त्रास होत असेल तर आम्ही निवडणुकीत कामं कसे करायचे हा एक मोठा प्रश्न निर्माण होतोय. असा अनेक शिक्षकांना हा त्रास होतोय आणि शेवटी अधिकारी 134 कलमाचा त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना धाक दाखवत आहेत. हा आम्ही कितपर्यंत सहन करायचा संघटनेच्या लोकांनी? आणि कर्मचारी या ठिकाणी प्रत्येक जणांची कामाची कॅपॅसिटी आहे, काम करण्यास तयार आहोत, पण प्रत्यक्षात जे मिटिंगमध्ये सांगतात त्या पद्धतीने सुखसुविधा कोणत्याही मिळत नाही.
चोपडे काय मागणी केली आपण? जो इथे मयत झाली त्याने.
चोपडे यांच्यासाठी आम्ही शासनाच्या नियमानुसार त्यांना जी जी रक्कम मिळणारी आहे ती मिळणारच आहे, त्याच्याबद्दल आम्हाला काही शंका नाही. परंतु त्याच्या कुटुंबातल्या एका व्यक्तीला शासकीय नोकरीत शासनानं सामावून घ्यावं ही आमची ठाम मागणी राहील आणि याचा आम्ही पाठपुरावा करणार आहोत.
सामान्य.
वारंवार घटना अशा होऊन राहिलेल्या आहे, याच्या आधी पण घटना घडून आलेल्या आहे, काय म्हणणार आपण?
या घटना घडण्यामागे महत्त्वाचं कारण म्हणजे की शासकीय स्तरावरती जिल्हाभरामध्ये एक सूत्रता या ठिकाणी नाही आहे. जर या ठिकाणी एक सूत्रता आणली असती तर हे जे विपरीत घडणाऱ्या घटना आहे या घडल्या नसत्या. आज जिल्ह्यातले 3 शिक्षकांना आपले प्राण गमवावे लागले आणि काल निवडणुकीच्या ड्युटीवरनं बऱ्याचशा लोकांना घरी जावं लागलेलं आहे.
बाहेर हो, बाहेर आहे मी.
ह्याही घटना घडलेल्या आहेत. तर प्रशासनाला या ठिकाणी आम्ही या माध्यमातून विनंती करणार आहोत की यापुढील निवडणुकांमध्ये जर आपल्याला कर्मचाऱ्यांना सामावून घ्यायचं असेल तर त्यांना पुरेपूर सुविधा दिल्या गेल्या पाहिजे आणि जे ज्यांच्या कोणाचे वैद्यकीय कारणामुळे जर अडचणी असतील तर त्यांच्या निवडणुकीच्या ड्युटी आणि कॅन्सल झाली पाहिजे, या प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
त्यांनी मागणी केली होती का असं कॅन्सल करण्याची, की तब्येत खराब अशी म्हणून?
त्या बाबतीत त्यांनी मागणी केलेली होती आणि आम्ही आता या ठिकाणी त्यांच्याकडे जाणार आहोत. आमचे संघटनेचे सर्व शिष्टमंडळ या ठिकाणी जाणार आहोत आणि पुढची काय काय रणनीती आखता येईल त्या ठिकाणी, त्या कुटुंबाला आपल्याला कसा आधार देता येईल, कारण आज 35 वर्ष वयोगटातला तरुण त्या ठिकाणी मयत झालेला आहे, त्यामुळे त्यांचं कुटुंब हे उघड्यावर आलेलं आहे आणि या अशा कुटुंबाला त्या ठिकाणी शासकीय सेवेमध्ये त्यांच्या घरातल्या कुटुंबाला सामावून घ्यावं आणि पुढील काळामध्ये अशा प्रकारच्या घटना घडू नये याकरता शासनाने या ठिकाणी कोणकोणत्या उपाययोजना कराव्या त्याबाबतीत त्यांची आम्ही चर्चा करणार आहोत.
आपण बघू शकता की या संस्थेतर्फे, या संघटनेतर्फे निवेदन दिले गेलेलं आहे. चोपडे यांनी काही दिवसापूर्वी या ठिकाणी आपली तब्येत खराब असल्याचं म्हणत या ठिकाणी त्यांनी आपली रजा या ठिकाणी मागितली होती, परंतु त्या रजेला शासनाने या ठिकाणी नकार देत त्याला या ठिकाणी ड्युटीवर बोलवलं होतं आणि आज त्याचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्याच्या घरातील एका व्यक्तीला शासकीय सेवेत समाविष्ट करून घेण्याची मागणी या ठिकाणी सध्या केली जाते. कारण संतोष शेळेसह विशाल सुरेश, IBN Maharashtra.